सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे विशेष स्वच्छता अभियान सप्ताह तसेच अनेक उपक्रम राबवून साजरा झालाय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत विद्यालयामध्ये विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात आले. विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच सामाजिक स्वच्छतेची सवय लागावी यासाठी विद्यालयात दररोज विविध उपक्रम राबवले जातात. यावेळी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेविषयी घोषणा देत गावातील सार्वजनिक ठिकाणी तसेच बौद्ध विहार, दत्त मंदिर, वीर जवान यशवंतराव ढाकणे स्मारक, ग्रामपंचायत अशा विविध ठिकाणी विद्यार्थी व शिक्षक यांनी साफसफाई केली. विद्यालयात स्वच्छतेविषयी घोषवाक्य पोस्टर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेऊन छान अशी घोषवाक्य पोस्टर तयार केली. स्वच्छता या विषयावर निबंध स्पर्धा आयोजित केली. तसेच विद्यालयामध्ये सौ मुसळे मॅडम यांनी हात धुण्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. विद्यार्थ्यांनी शालेय व शालेय बाहेरील परिसराची स्वच्छता करत स्वच्छता सप्ताहामध्ये आनंदाने स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सोमनाथ नेरकर यांनी विद्यार्थ्यांना वैयक्तिक व सामाजिक स्वच्छतेचं महत्त्व सांगून मार्गदर्शन केलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचा अवलंब करण्याचंही आवाहन केलं. कार्यक्रमाचं नियोजन किशोर क्षीरसागर यांनी केलं, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी Jadhav sir, Pawar sir, Padvi sir, Dhamane sir, Bomble sir, Korale sir, Gavit madam, Thakur madam, Musale madam, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.